मला सत्यवानाकडनं शंभर पुत्र होऊ दे आणि त्या सत्यवानाला परत देतात. वडाच्या झाडाखाली ही सगळी घटना घडली. हा त्याच्या मागचं शास्त्रीय कारण की आपण अध्यात्म विसरलाय. माझ्या घराचं मंदिर झालं पाहिजे. मग ही सात जन्माची जोडी. तसं केल्यानंतर जीवाचं कल्याण होतं. ते पुन्हा प्रसन्न होतात की किती धीर असलेली स्त्री आहे, किती ज्ञान असलेली स्त्री आहे, त्यामुळे मी तुझ्यावर अतिशय प्रसन्न आहे, तू माझ्याकडनं आणखीन एक वर. तेव्हा ती म्हणते की आमचं जे गेलेलं राज्य आहे ते आम्हाला मिळू दे आणि मला सत्यवानाकडनं शंभर पुत्र होऊ दे. तेही गडबडीत असतात, ते तथास्तु म्हणतात आणि जायला लागतात. तेव्हा ती म्हणते की तुम्ही यांना कुठे घेऊन चालला आहात? मी तुम्हाला सांगितले की मला सत्यवानाकडनं, बघ शब्द काय वापरला तिला, मला सत्यवानाकडनं, फक्त मला शंभर पुत्र नको होऊ दे, सत्यवानाकडनं शंभर पुत्र होऊ दे. ते तथास्तु म्हणतात. ते तिची हुशारी बघतात आणि त्या सत्यवानाला परत देतात. ही झाली कथा पुराणात. पुराणामध्ये सगळ्या सणांच्या कथा दिलेल्या आहेत. आता त्याच्या मागचा शास्त्रीय अर्थ, वडाच्या झाडाखाली ही सगळी घटना घडली. वडाचं झाड हे असं झाड आहे की ते चोवीस तास ऑक्सिजन देत असतं. त्याच्यामुळे पूर्वी अशी हे होती की स्त्रिया बाहेर जायच्या नाही, एक तुळशीतनं ओझोन वायू निघतो. या वडाच्या झाडाखाली गेल्यानंतर एक एनर्जी जी म्हणतो, घरात स्त्रीला मानसिक शारीरिक, मी नेहमीच म्हणते की खूप ताण असतो, त्याच्यासाठी वडाच्या झाडाखाली ती जास्तीत जास्त जेव्हा थांबणार आहे ती एनर्जी त्यांना मिळणार आहे. हा त्याच्या मागचं शास्त्रीय कारण. आता कलियुगामध्ये आपण जाणार आहोत त्याच्या मागे यम येणार आणि त्याच्या शक्य आहे का? आता आपल्याला तो दिसणार पण आहे. पूर्वीच्या काळी त्यांना देव दिसेल. मग आता यम कोण झालेला आहे? आताचा यम कोण आहे? दारू आहे, नॉनव्हेज आहे, मोबाईल आहे, चुकीची मैत्री आहे, घरातलं खराब वातावरण आहे. ह्या जरी मी चुकीच्या गोष्टींना बाजूला केलं तर मी माझ्या सत्यवानाला परत आणू शकते ना. त्यामुळे प्रयत्न करायचा आहे की घरातलं वातावरण चांगलं ठेवायचंय. तुम्हाला कदाचित बाहेर माहिती नसेल पण लहान लहान मुलांना डिप्रेशन येतं, अभ्यासाचं टेन्शन येतं. तर याच्या मागे जेव्हा अभ्यास होत आहे की का एवढ्याशा मुलांना डिप्रेशन येतं, आपण कधी डिप्रेशन शब्द ऐकला नव्हता आणि आजकाल आठवी दहावीतले दहावीतले मुलं म्हणतात की नाही मी ब्रेक घेतो, मला वाटत नाही मी ह्यावेळेस परीक्षा देऊ शकेल, हे डिप्रेशन येतं यांना. तर याच्या मागचं कारण असं झालंय की आपण अध्यात्म विसरलाय. आपल्या घरातलं वातावरण कसं आहे, खरंच ते प्रेमाचं आहे का, आनंदाचं आहे का? आपण मुलांशी मैत्रिणी बोल बोलत आहोत की आपली कुठेतरी दादागिरी आहे की असंच कर तसंच कर, तू इथेच ऍडमिशन घे तसंच कर, ही कुठेतरी वातावरण. वडील आल्यावर चिडचिड करता, आई कामाची तिकडे किचनमध्ये भांडी फेकते, ते मुलं पण वैतागतात, हा आता हिचं चालू झालं.
तर हे वातावरण आहे का? तर जेव्हा मी घरातलं म्हणजे मी इथे तर इथे येऊन काय घेऊन जात आहे ना, तर माझ्या घरातलं जे लक्ष्मी प्राप्तीचे उपाय की आपण दुसरे उपाय सांगतो ना, तर माझ्या घरातलं वातावरण जेव्हा प्रसन्न राहणार ना, तर माझ्या मुलाला हे डिप्रेशन, हे त्रास, माझ्या मिस्टरांना घरातनं निघताना जर कटकट करून निघाले, दिवसभर बिचारा कामात असतो आणि आपल्या घरातली कटकट, तर कशा पद्धतीने मी हे घर, मी नेहमी म्हणते की माझ्या घराचं मंदिर झालं पाहिजे. मग आपण मंदिरातनं निघताना रागातनं निघतो का? उलट मंदिरात तिला प्रसन्न वाटतं, आता छान, आता माझा दिवस चांगला जाईल, हा विचार येतो ना. त्यामुळे मनाचं घराचं मंदिर करायचं आहे आणि ह्या सत्यवानाला कसं आपल्याकडे ठेवायचं आणि त्या सत्यवानानेही विचार करायचा की माझी सावित्री सुद्धा कशी प्रसन्न राहील. तो काय गेला की फक्त स्त्रीने पुरुषासाठी करायचं होतं, आता काय बदललं आहे, स्त्री पण बाहेर जात आहे, काम करत आहे, तिलाही तेवढीच टेन्शन आहे, मुलांचा अभ्यास घ्यायचाय. ओपन डेला जाल तर फक्त आई वडिलांपैकी आईच जात असतात ओपन डे, तिला तिच्या मागे किती ताण असतो ना. तर त्या सत्यवानानेही विचार करायचा आहे. म्हणजे मी मागच्या वर्षी ही गोष्ट सांगितली होती की आमचं लग्न ठरलं होतं आणि गोसाई काकांनी सत्यनारायणची पूजा एका पायावर उभं राहून केली होती की मला चांगली बायको मिळू दे, आणि त्यांना वाटलं वाटतं चांगली बायको मिळाली. आणि वटसावित्रीला त्यांनी वटसावित्रीच्या दिवशी केली होती. आणि पुढच्या वर्षी आमचं लग्न झाल्यानंतर मी सकाळी जाऊन, खूप पाऊस होता, मला काही छान नटायला झटायला मिळालं नाही, मी आपली साधी साडी घालून ओली होत ती पूजा करून आली. ते रात्री कामावरनं आठ नऊ वाजता आले, ते तू पूजा केली का? म्हटलं हो केली. म्हणजे चल आपण जाऊ आणि परत वटसावित्री त्या, आणि लिटरली आम्ही पहिल्या वर्षी दोघांनीही, हा जेव्हा दोघांमध्ये हे बॉन्डिंग आहे, लग्न करायचंय म्हणून करतोय, राहायचं म्हणून राहतोय, निभवायचंय म्हणून निभवतोय, हे करतोय का? मग हा आयुष्याच्या शेवटी आल्यावर काय आपल्याकडे काय हातात येणार आहे ना, तो आनंद पाहिजे. आपण शिव पार्वती आहोत, ऍक्च्युली दोन व्यक्ती नसतात. हे आपण कशासाठी व्रत करतो ना की सात जन्म, म्हणजे आजकाल मी काही पुरुषांच्या तोंडून ऐकते, बाई तू पूजा करायला जाऊ नको, मला सात जन्म तू नको आहे, अशी बोलतात की नाही? किंवा बायका पण म्हणते बाबा सात जन्म हा, कधीतरी राग आल्यावर आपल्या तोंडात, म्हणजे माझ्या बहिणीचे मिस्टर होते डॉक्टर, ते नेहमी माहिती तिला तिला कधीच तिला पूजा करू दिली नाही, कारण त्यांचं माहिती ना दोघांचं काय असेल ते, तर ते म्हणजे नाही मला नकोय तो पुढच्या, म्हणजे ही शिवपार्वती आहे. आणि अध्यात्मात तुम्ही जर बघाल तर खरोखर ही आपली जोडी असते जन्मानुजन्माची. तुम्ही ह्याच कुळात लग्न होऊन या, इथेच जन्म होणार आहे, त्यामुळे ही सात जन्माची जोडी आणि ती त्याने लाव जोडी तयार करून तुम्ही ठरवलेली नाही आहे. तर हे जेव्हा एकत्र येतं शिव पार्वती तेव्हा ते एक तत्व तयार होतंय आणि एक तत्व इकडे खेचत राहील, एक इकडे खेचत राहील, याच्याने आनंद मिळणार आहे का? आणि आजकालची मुलं हुशार झाले, त्यांना कळतं ह्या दोघांची ना नेहमी कटकट चालू असते, काय शिकणार आहेत ते मुलं पुढे लग्न झाल्यावर त्यांच्या काय संस्कार होणार आहे? उलट ते म्हटले पाहिजे अशा आमच्या घरातलं बॉन्डिंग आहे ना. ऍटलिस्ट मुलांसमोर वाद असतात, पण मुलांसमोर तरी ते वाद दाखवू नका.
त्यामुळे ही खरी वटसावित्री पौर्णिमा साजरी होणार आहे की तुमच्या दोघांमध्ये असतील मिसअंडरस्टँडिंग, चला आपण नव्याने सुरुवात करूया. काय घेऊन जाणार आहे ना. मी एक व्हॉट्सअपवर मेसेज बघितला होता की तरुणपणी सगळे खूप भांडतात आणि म्हातारं व्हायला लागलं तू गोळी घेतली का, तू गोळी घेतली का, ही काळजी करतो. आता माझ्या दोन दीड वर्षापूर्वी सासूबाई गेल्यात ना, आमचे सासरे इतके एकटे झालेत ना, परवा त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता, ते रडत होते. जेव्हा हा म्हणजे एक चाळीशी नंतर तुम्हाला जाणवतं की एकमेकाची एवढी साथ लागते ना, मग तेव्हा काही मुलं पण ठीक आहे ती पाखरं उडून जातात आणि तेव्हा पती पत्नीचं खरं नातं हे विशिष्ट चाळीशी नंतर कळायला लागतं की काय गरज आहे त्याच्याची. आणि आपल्याकडे तर अरेंज मॅरेज झाले होते, कुठल्या गावचं बघितलेलाही नसतो. कधी कधी तर पूर्वीच्या काळी मुलगी दुसरी दाखवायची आणि लग्नाला दुसरी, असं पूर्वी झालेलं आहे. तरी सुद्धा हे बॉन्डिंग तिकडून सासू सासरे घरात असेल तरी तिकडे चेहरा बघून आपल्याला कळायचं की पोट भरलंय की नाही, काहीतरी टेन्शन आहे. हे मनाचे तार जुळले होते, तर हे जास्तीत जास्त घट्ट कसे विणता येते. नाही तर हे नुसतं राहायचं दोन माणसांनी असा संसार नको, तो जास्तीत जास्त मला कसा फुलवता येईल. झालं जे काल भांडण झालं ना ते मिटलं, आज नवीन सुरुवात. आणि हे होतं जसं लोणचं मुरतं आणि मग जास्त छान लागतं ना, तर तसा तुम्हाला काही वर्षांनी अनुभव येतो की आयुष्यात जसं जसं पुढे जातं ना, पती पत्नीची ही ही एकच नातं आहे की ते तुम्हाला बहीण भाऊ नाही राहू शकत. प्रत्येकाला प्रत्येकाचा संसार असतो, आई वडीलही किती वर्ष पण पती आणि पत्नी हेच एक नातं तुम्हाला आयुष्यभर, ज्यांचे कमी वयामध्ये जातात ना त्यांना कळतं की आयुष्य विस्कटून जातं. त्यामुळे देवाच्या कृपेने देवाला म्हणा खरोखर उद्या प्रार्थना करायची आहे की सात जन्म जन्मानुजन्म मला हाच पती मिळू दे आणि त्याचं आरोग्य चांगलं राहू दे. दोघांनी एकमेकासाठी ही प्रार्थना करायची.